ही लोकसभेची निवडणूक आम्ही सामोरे जात आहोत आमचा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा हाच संकल्प आहे की पंचेचाळीस प्लस लोकसभेच्या खासदार हे महाराष्ट्रातनं निवडून गेले पाहिजेत आणि देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान आम्हा सर्व कार्यकर्त्यांना बनवायचं आहे जसं मी सांगितलं ना की भारतीय जनता पार्टीचं दिल्लीतलं श्रेष्ठ शीर्ष नेतृत्व गृहमंत्री माननीय अमित भाई साहेब त्याचप्रमाणे त्यांचे अध्यक्ष माननीय जे पी नड्डा साहेब यांच्याबरोबर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार त्याचप्रमाणे प्रफुलभाई पटेल प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब हे चर्चा करत आहेत आणि महायुतीमध्ये राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक जागा लोकसभेच्या लढायला मिळतील आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये महायुतीच्या ज्या जागा आम्हाला लढायच्या आहेत याची लवकरात लवकर पक्ष घोषणा करेल तुम्हाला अनुभव मात्र आहे मला ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभेसाठी समन्वयक म्हणून पक्षाने नेमलेला आहे ठाणे लोकसभा असेल कल्याण लोकसभा असेल भिवंडी लोकसभा असेल इथे महायुतीचे जे जे उमेदवार असतील भिवंडीला केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटीलजी यांचं उमेदवारी भाजपकडनं जाहीर झालेली आहे लवकरच कल्याण आणि ठाण्याची उमेदवारी देखील जाहीर होईल या तिन्ही उमेदवारांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीमध्ये ताकद उभी करून विक्रमी मताधिक्यानी ठाणे जिल्ह्यातील तिन्ही महायुतीचे खासदार दिल्लीला जातील ही माझ्यावर जबाबदारी आहे सात देखील कुठे नाही नाही पाच टप्प्यामध्ये आहेत म्हणजे एकोणीस एप्रिलपासून तर शेवटचा टप्पा आपल्याकडे वीस मेला आहे मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याकडे वीस मेला निवडणूक आहेत पक्ष जी जी जबाबदारी देईल ती पेलण्यासाठी मी कटिबद्ध आहे मी कालच माझी भूमिका पक्ष म्हणून स्पष्ट केली होती ज्या वेळेला आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी यांनी माननीय मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून राष्ट्रवादीची तीव्र नाराजी व्यक्त केली त्यानंतर शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे त्यांना योग्य समज देतील आमच्यासाठी विजय शिवतरे हा विषय संपलेला आहे फार त्यांना महत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देत नाही शिवतरे यांचं असं देखील म्हणणं आहे मी जर उभा राहिलो नाही किंवा राहिलो तरी सुद्धा अजित पवार गटातला कुठलाही उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही त्यांना फार महत्व देऊ नये त्यांच्या पक्षामध्ये देखील त्यांना जे काय बोलायचं होतं ते माननीय मुख्यमंत्र्यांनी समज दिलेली आहे त्यामुळे विजय शिवतरे हा विषय संपलेला आहे आणि त्याच्यावर कृपा करून आपण राष्ट्रवादी पक्ष म्हणून तरी आम्ही पडदा टाकलेला आहे आपणही टाकावा ही माझी तुम्हाला विनंती धर्म जर त्यांनी तर मात्र ठाणे आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते या नात्याने त्यांना समजूत दिल्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण बारामती लोकसभेमध्ये येणार नाही त्यामुळे आपण निश्चिंत रहा सर सुप्रीम कोर्टामध्ये आज होत आहे पक्षाचं चिन्ह आणि शरद पवार यांचा फोटोबाबत आज युक्तिवाद माझ्या माझ्यामध्ये उद्या एकोणीस तारखेला आहे आमच्यातर्फे ज्येष्ठ विधितज्ञ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बाजू आम्ही तिथे मांडू मागच्या वेळेला अभिषेक मनू संघवींनी जे काही पोस्टर्स काय दाखवली ही आम्हाला माहीत नाही पण आम्ही कुठेही शरदचंद्रजी साहेबांचं सा नाव आणि फोटो अजिबात वापरत नाही आम्ही वेगळी भूमिका घेतल्यानंतर अजिबात पवार साहेबांचं सा नाव आणि त्यांचा कुठलाही फोटो आम्ही अजिबात वापरत नाही